धारावीत आमचा जो गरीब मजूर एका दुरावस्थेत राहतो याला जबाबदार उबाठा सेना आहे. मुंबई आता मानतोय तुम्हाला शत्रू उद्धवजी, हे तुमचं कर्तृत्व उद्धवजी. मुंबईकरांचा शत्रू नंबर एक उद्धव ठाकरे आणि उबाठा सेना आहे. पंचवीस वर्ष महापालिकेत सत्ता तुमची होती, अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होतात. धारावी झालीच कशी? धारावीत आमचा जो गरीब मजूर एका दुरावस्थेत राहतो याला जबाबदार उबाठा सेना आहे. मतांच्या राजकारणासाठी या पंचवीस वर्ष महापालिकेत सत्तेत असताना या सगळ्या वस्त्या बसल्या आहेत. आज जी हिरवी पिल्लावळची वस्ती दिसते ना, शिवाजीनगर मानखुर्द पासून, कुर्ल्यापासून, मालाड पश्चिमच्या मालवणीपासून, मोहम्मद अली रोड पासून, या सगळ्या बसवण्याच्या मागे सत्ताधीश म्हणून उबाठा सेनेचाच हात आहे. मुंबई आता मानतोय तुम्हाला शत्रू उद्धवजी. पंचवीस वर्ष तुम्ही महापालिकेत सरकारमध्ये बसून अजून पाणी नाही देऊ शकलात. कचऱ्याचा ढीग देवनारला इतका झाला की आता विमानतळाच्या फनेल झोनमध्ये यायला लागला. मुंबईतल्या नागरिकांना पंचवीस वर्षात चाळीस चाळीस हजार कोटीचं बजेट घेऊन सोनोग्राफी आणि औषधं तुम्ही देऊ शकला नाहीत. मुंबईमध्ये त्या ठिकाणी डॉक्टर अमरापूरकर सारखी मंडळी भर पावसामध्ये त्या ठिकाणी मृत्युमुखी पडली. ही तुमच्या पंचवीस वर्षातली कर्तृत्व. पंचवीस वर्षामधल्या कर्तृत्वामध्ये कमला मिलमधल्या रेस्टॉरंटला आग लागून जिवंत आमची मुलं मारली गेली. हे तुमचं कर्तृत्व उद्धवजी. मुंबईकरांचा शत्रू नंबर एक उद्धव ठाकरे आणि उबाठा सेना आहे.